महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागातील महत्त्वाच्या पदांवर सक्षमपणे काम करताना कर्तव्यदक्ष, अभ्यासू आणि लोकाभिमुख सनदी अधिकारी म्हणून नावलौकिक मिळवणारे श्रीयुत संभाजीराव सदाशिवराव झेंडे सदतीस वर्षांच्या विनम्र सेवेनंतर तीस एप्रिल दोन हजार सतरा रोजी म्हाडाच्या उपाध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी या पदावरून सन्मानपूर्वक निवृत्त झाले आहेत. ज्ञानेश्वर माऊलींच्या आळंदी पंढरपूर पालखी मार्गावरील दिवे घाटाच्या माथ्यावरचं दिवे हे झेंडे कुटुंबाचं मूळ गाव. त्या गावातील एका शेतकरी कुटुंबात सतरा एप्रिल एकोणीसशे सत्तावन्न या दिवशी संभाजीरावांचा जन्म झाला. वडील सदाशिवअण्णा आणि आई द्वारकामाई यांच्या पाच अपत्यांमध्ये संभाजीराव ज्येष्ठ. घरातील आजोबा, काका आणि वडिलांच्या आचरणा व्यवहारातून झेंडे साहेबांच्या मनावर बालवयातच सामाजिक बांधिलकीचे संस्कार झाले. दिवे गावातील मराठी शाळा आणि श्री कातोबा हायस्कूलमधून शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर झेंडे साहेबांनी पुण्याच्या कृषी महाविद्यालयात प्रवेश घेतला. बी एस सी ॲग्रिकल्चर पदवी मिळवल्यानंतर स्पर्धात्मक परीक्षेत प्रावीण्य मिळवून साहेबांनी I C A आरची राष्ट्रीय शिष्यवृत्ती प्राप्त केली आणि राहुरी कृषी विद्यापीठातून ते एम एस सी ॲग्रिकल्चर झाले. त्यानंतर साहेबांनी कायद्याचा अभ्यास करून एल एल बी पदवीही मिळवली. एकोणीसशे ऐंशीमध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत उत्तम यश मिळवून साहेब महाराष्ट्र शासनाच्या प्रशासकीय सेवेमध्ये दाखल झाले. तर एकोणीसशे त्र्याण्णव साली ते पदोन्नतीने I A S झाले. शासनाच्या सेवेत रुजू झाल्यापासून कार्यालयीन जबाबदाऱ्या सांभाळून साहेब समाजोपयोगी आणि लोककल्याणकारी कामही करू लागले. दिंडोरी तालुक्यात प्रशिक्षणार्थी उपजिल्हाधिकारी म्हणून कार्यरत असताना एकोणीसशे ब्याऐंशी साली साहेबांनी गावकऱ्यांना सोबत घेऊन त्यांच्या श्रमदान सहभागातून दिंडोरी गावचं कुलदैवत असलेल्या गणेश मंदिराची पुनर्बांधणी केली. संगमनेरचे प्रांताधिकारी असताना शहरातील अरुंद रस्ते वेगानं वाढणाऱ्या संगमनेरसाठी अडचणीचे ठरतील हे ओळखून साहेबांनी शहराबाहेरून जाणारे रुंद रस्ते म्हणजेच बायपास तयार केले. ब्रिटिश काळापासून संगमनेरला प्रांताधिकारी कार्यरत असायचे, मात्र त्यांना सरकारी निवासस्थान नव्हतं. साहेबांनी संगमनेर शहरात योग्य जागेची निवड करून जनतेच्या मदतीतून आणि अल्पबचत प्रोत्साहनपर अनुदानातील काही निधी वापरून प्रांताधिकाऱ्यांसाठी कायमस्वरूपी निवासस्थान निर्माण केलं. इतकंच करून साहेब थांबले नाहीत. शहरातील तरुणाईला एकत्र आणून त्यांच्या सहभाग श्रमदानातून त्यांनी प्रवरा नदीच्या काठी सुंदर असं साई मंदिर उभं केलं.
एकोणीसशे नव्वद साली मुंबई उपनगर जिल्ह्याची निर्मिती झाली, पण जिल्हाधिकारी कार्यालयाला स्वतंत्र अशी इमारत नव्हती. तत्कालीन जिल्हाधिकारी श्रीयुत सुरेश साळवी साहेब यांच्याबरोबर प्रांताधिकारी म्हणून काम करताना साहेबांनी कार्यालय इमारतीसाठी जागा शोधली आणि शासनाला प्रस्ताव सादर केला. आज त्याच जागेवर मुंबई उपनगर जिल्हाधिकारी कार्यालयाची इमारत दिमाखात उभी आहे. मुंबई उपनगराचे जिल्हाधिकारी असताना माजी सैनिक आणि शहीद जवानांची कुटुंब यांच्या कल्याणासाठी जमवण्यात येणाऱ्या ध्वजनिधी संकलनाच्या रूढ इष्टांक पद्धतीऐवजी साहेबांनी वेगळा प्रयोग केला. निधी संकलनाच्या मोहिमेत मुंबई महानगरपालिकेच्या आणि अन्य शाळातील विद्यार्थ्यांना सहभागी करून त्यांच्या मनात देशप्रेमाची आणि राष्ट्रीय कर्तव्याची भावना रुजवली आणि सर्वाधिक ध्वजनिधी संकलित करणारा जिल्हा म्हणून चार वेळा पुरस्कारही मिळवला. एकोणीसशे वीस सालापासून भांडारकर बंगला या नावानं ओळखल्या जाणाऱ्या खाजगी जागेत बोरिवली तहसील कार्यालय सुरू होतं. सुप्रीम कोर्टानं सदर जागा तातडीनं सोडा असा निर्णय दिला. साहेबांनी केवळ वर्षभराच्या काळात शासनाकडून मिळवलेल्या जमिनीवर शासनाचा एकही पैसा खर्च न करता लोकप्रतिनिधींच्या स्वेच्छानिधीच्या सहाय्यानं आणि स्थानिक जनतेच्या मदतीतून बोरिवलीमध्ये तहसील कार्यालयाची पाच मजली सुसज्ज अशी इमारत उभी केली. या इमारतीमुळे नागरिकांना एकाच ठिकाणी अनेक शासकीय कार्यालयाशी संबंधित कामकाजाची सुविधा उपलब्ध झाली. दोन हजार पाच साली आकस्मिक उद्भवलेल्या पूर परिस्थितीनं बाधित झालेल्या उपनगरवासियांना तातडीनं आवश्यक ती मदत आणि सानुग्रह अनुदान मिळवून देण्यास साहेबांची कल्पक योजना कारणीभूत ठरली. निवडणूक मतदान केंद्रानुरूप स्थापन करण्यात आलेल्या पाचशे पंचवीस विविध पथकातील चार हजार पाचशे शासकीय कर्मचाऱ्यांनी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली उपनगरातील दहा लाख बाधित कुटुंबांच्या नुकसानीचं सर्वेक्षण आणि पंचनाम्याचं क्लिष्ट काम कमीत कमी वेळात करून लोकांना त्वरित जीवनावश्यक वस्तू आणि सानुग्रह अनुदानाचं वाटप केलं. संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीत महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या आचार्य अत्रे यांच्या अर्धपुतळ्याच्या जागी पूर्णाकृती पुतळा पुढच्या वर्षी उभा राहावा अशी इच्छा दोन हजार आठ सालच्या आचार्य अत्रे जयंती कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या उपमुख्यमंत्री आर आर पाटील यांनी व्यक्त केली. आचार्य अत्रे हे पुरंदर तालुक्यातील सासवडचे.
त्यामुळे साहेबांच्या मनात त्यांच्याबद्दल आत्मीयता आहे, आदरभाव आहे. आणि म्हणूनच मुंबईस्थित पुरंदर तालुक्यातील सहकाऱ्यांना सोबत घेऊन दोन हजार नऊ साली आचार्य अत्रे यांच्या जयंती दिनी शिल्पकार जयप्रकाश शिरगावकर यांनी घडवलेल्या आचार्य अत्रे यांच्या बारा फूट उंचीच्या पूर्णाकृती पुतळ्याचं ज्येष्ठ नेते नामदार शरदरावजी पवार यांच्या हस्ते वरळी नाक्याच्या चौकात मोठ्या दिमाखात अनावरण झालं. सनदी अधिकारी म्हणून काम करत असतानाही साहेबांचं आपल्या दिवे गावाकडे लक्ष होतं. श्री कातोबा हायस्कूलमध्ये शिकलेल्या विद्यार्थ्यांना एकत्र करून साहेबांनी माजी विद्यार्थी संघटना स्थापन केली. या संघटनेच्या माध्यमातून वर्गण्या, देणग्या गोळा करून साहेबांनी दिवे गावात पाच हजार चौरस फुटाचं सभागृह असलेलं सांस्कृतिक भवन उभं केलं. दिव्यातील जागृत दैवत श्री कातोबानाथाचं मंदिर जुनं झालं होतं. दोन हजार चार साली लोकवर्गणी आणि देणग्या जमवून दिवेगावच्या ग्रामस्थांनी दोन वर्षात श्री कातोबानाथाचं सुबक, सुंदर आणि प्रेक्षणीय असं मंदिर बांधलं. या कामात साहेबांचा सिंहाचा वाटा होता. आषाढी एकादशीसाठी दिवेगावच्या रस्त्यानंच ज्ञानोबारायांची पालखी आळंदीहून निघून पंढरपूरला जात असते. आषाढी कार्तिकी एकादशीप्रमाणेच दर महिन्याच्या एकादशीला पुरंदर तालुक्यातील शेकडो वारकरी पंढरपूरला जात असतात. मात्र काल परवापर्यंत पंढरपुरात त्यांच्यासाठी हक्काची अशी निवास व्यवस्था नव्हती. तालुक्यातील वारकऱ्यांची होणारी गैरसोय लक्षात घेऊन झेंडे कुटुंबियांनी कैलासवासी सदाअण्णा झेंडे सार्वजनिक ट्रस्टच्या माध्यमातून पंढरपुरात भक्तिनिवास निर्माण केलं. कैलासवासी सदाअण्णांच्या दुसऱ्या स्मृतिदिनी ज्येष्ठ नेते माननीय शरदरावजी पवार यांच्या उपस्थितीत या भक्तिनिवासाचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. दोन हजार नऊ मध्ये साहेबांनी झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून सूत्र हाती घेतली. त्यावेळी एस आर एचं कार्यालय म्हाडा इमारतीत अपुऱ्या जागेमध्ये दाटीवाटीनं सुरू होतं. साहेबांनी प्राधिकरणाच्या कार्यालयाकरता म्हाडाकडून पंचवीस हजार चौरस फूट क्षेत्रफळाची पाच मजली इमारत खरेदी केली आणि बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या कार्यालयाच्या तोडीची आंतरसजावट करून या इमारतीमध्ये एस आर एचं कामकाज सुरू केलं. महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री माननीय अशोकरावजी चव्हाण यांनी या इमारतीचं उद्घाटन केलं होतं. या इमारतीमुळे झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाची मुंबई शहरात स्वतःची अशी ओळख निर्माण झाली.
चौदा एप्रिल दोन हजार सतरा रोजी एकाच दिवशी एकाच वेळी राज्यभरात बांधल्या जाणाऱ्या बेचाळीस हजार परवडणाऱ्या घरांचा ई पायाभरणी समारंभ भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते नागपूर मुक्कामी संपन्न झाला. म्हाडाच्या इतिहासातील ही अभिमानास्पद घटना होती. या योजनेच्या आखणी आणि कार्यवाहीसाठी म्हाडाचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून साहेब गेली दीड वर्ष परिश्रम घेत होते.
आज अनेक योजनाओं का प्रारंभ हो रहा है, नए भवनों का प्रारंभ हो रहा है. मैं महाराष्ट्र सरकार का अभिनंदन करता हूं कि इस कार्यक्रम की रचना के लिए.
शंभर वर्षांपूर्वी ब्रिटिश काळात बांधलेल्या बीडीडी चाळींच्या पुनर्विकासाचा प्रश्न गेल्या दोन तीन दशकांहून अधिक काळापासून केवळ चर्चेतच होता. साहेबांनी त्या प्रश्नाकडे विशेषत्वानं लक्ष केंद्रित केलं. बावीस एप्रिल दोन हजार सतरा या दिवशी वरळीच्या जांबोरी मैदानावर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी या पुनर्विकास प्रकल्पाचं भूमिपूजन केलं. या प्रकल्पाआड येणाऱ्या क्लिष्ट अडचणी दूर करण्यासाठी साहेबांनी घेतलेल्या प्रचंड परिश्रमाचं फलित म्हणून बीडीडी चाळींच्या पुनर्विकासाचा ऐतिहासिक प्रकल्प सुरू होत आहे.
आज खरोखरच मला अतिशय मनपूर्वक आनंद होतोय की बीडीडी चाळीच्या प्रत्येक नागरिकाच्या मनातलं स्वप्नातलं घर देण्याच्या कामाची प्रत्यक्ष सुरुवात आज आपण या ठिकाणी करतो. आणि खऱ्या अर्थानं या बीडीडीच्या ऐतिहासिक कामाने ज्यांनी इतिहासामध्ये आपली नोंद करून घेतली ते आमचे म्हाडाचे V P Shri S S Zende.
सनदी अधिकारी म्हणून जबाबदारी पार पाडत असताना साहेबांनी केलेल्या काही चाकोरी बाहेरील विशेष आणि अपवादात्मक कामांचा हा आलेख होता. प्रशासकीय अधिकारी म्हणून साहेबांचा मंत्री, मुख्यमंत्री, पंतप्रधान, राष्ट्रपती अशा पदांवरील अनेक महनीय व्यक्तींशी संपर्क आला. साहेबांच्या कर्तव्यदक्ष सेवेबद्दल आजवर अनेक मान्यवरांनी त्यांचं कौतुक केलं आहे. संभाजीराव झेंडे साहेबांच्या यशोमय प्रशासकीय कारकिर्दी इतकाच त्यांचा कौटुंबिक आणि वैवाहिक जीवन प्रवासही सुखद, समाधानी आणि आनंदमयी आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील यांच्या कन्या नंदिनी यांच्याशी संभाजीरावांचा विवाह झाला. नीलांजना आणि निरंजन यांच्या जन्मानंतर साहेबांचं संसार सुख बहरत गेलं. दर्जेदार शिक्षणाच्या माध्यमातून साहेबांनी आपल्या मुलांच्या भविष्याला दिशा दिली. नीलांजना दंतचिकित्सक असून निरंजन इंटरनॅशनल फायनान्स विषयामध्ये एम बी ए करून न्यूयॉर्क येथील एका बहुराष्ट्रीय कंपनीत काम करीत आहे.
आयुष्यातील सुखदुःखाच्या प्रसंगात कुटुंबातील लहान थोरांची भक्कम साथ साहेबांना लाभली. प्रशासकीय कामात सहकार्यांचं सहाय्य मिळालं. सामाजिक कामात आणि वैयक्तिक आयुष्यात मित्रमंडळींनी खंबीर पाठिंबा दिला, आश्वासक अशी साथ दिली, खांद्याला खांदा लावून काम केलं. या साऱ्यांच्या मदतीमुळेच आयुष्याची वाटचाल माझ्यासाठी सोपी झाली, असं संभाजीराव झेंडे साहेब कृतज्ञतापूर्वक सांगत असतात. सामाजिक भान जागतं ठेवून काम करणारे कर्तव्यदक्ष सनदी अधिकारी म्हणून ओळखले जाणारे संभाजीराव झेंडे साहेब साठ वर्षांच्या टप्प्यावर महाराष्ट्र राज्याच्या प्रशासकीय सेवेतून निवृत्त झाले असले तरी त्यांच्या कार्याचा वारू अखंडपणे दौडतच राहणार आहे. भविष्यातील निरोगी आणि तेजोमय आयुष्यासाठी झेंडे साहेबांना लाख लाख शुभेच्छा.